नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललो ट्रेकिंगला आणि माझ्यासोबत आपली सगळी मंडळी असत, पुणेकर असत आणि कोकणकर असत.
सगळे नाही कोकणकर असो आणि पुण्यात येऊन असं स्थायिक झालो.
आणि ज्या गडावर आम्ही जातो त्या गडाचं नाव हा प्रथमेश सांगतो, त्या प्रथमेशसाठी स्पेशल वाक्य ठेवलेला.
घनगड घनगड घनगडवर चाललो, घनगडवर चाललो आणि तुम्ही बघू शकता जवळपास 4:30-5 वाजले, दिसणार नाही.
फनी ट्रेकिंग असतली असा, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघू विसरा नको. आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर टाकन तुमचा बोटान मारून द्या.
नुकतं सूर्य ह्याच्यात येता.
तुमका वाटत असत की ट्रेकिंगचा सांगतात आणि अजूनही असे स्तब्ध उभे असत, याच्या मागचा मेन कारण हा म्हणजे MT-15चो मालक, the man from कोकणचो मित्र कोकणकर गणेश काही खास विधींसाठी थांबलेलो असा. ती विधी पूर्ण होताच येतलो आणि त्याचो पण व्हिडिओ तुमका आम्ही दाखयतलो.
सकाळचे विधी त्याचे पूर्ण होऊ नये त्याच्यामुळे
गणेश आपलो इलेलो असा एक्सॉरचा हेल्मेट घेऊन तब्बल एका तासानंतर तो खाली इलो आणि एका तासानंतर आमचे चेहरे तुम्ही बघू शकता एकदम उदास चेहरे असत.
छाप छाप चेहरे पडले,
गण्यान काहीतरी पोडगेतनं आणल्या ना, काहीतरी गणो पोडगेतनं बाहेर काढता.
चुन्याची पुडी.
हो, गण्यान पोडगेतनं काहीतरी काढले आहेत बाहेर, वेगळाचा काहीतरी. आम्ही अशी वस्तू आजपर्यंत बघू नाही, काहीतरी नवीन घेऊन इलो गणो या टायमात.
पोता बांधल्यान परत.
गण्या ऑल सेट? हा
मस्त.
अरे गण्याची धांदल उडवली गण्यान, पूर्ण संसार आपलो घेतलेलो, power bank everything is there.
अरे गण्या का रावत जाऊचा नाही.
गण्याचा नेहमी नेक्स्ट लेवलचीच प्लॅनिंग असतं आणि कशा प्रकारचे प्लॅनिंग हे तुम्ही आता या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघताच. गण्या, तुझे दोन शब्द प्रेक्षकांसाठी होऊन जाऊ दे.
खूप आपल्या मित्र परिवारासाठी खूप महत्वाचे असतात दोन शब्द बघा नाही फक्त.
हो,
चला पॅन्ट टाईट.
गण्यान पॅन्ट टाईट केलेली आता गणू इथे इतक्या घाता गावाचा ना डायरेक्ट आता. गण्या नेक्स्ट डेस्टिनेशन.
हे आता ह्याच्याकडे काल गेलो होतो.
हा, काल गेलो होता जायचं असा आणि काल खय गेलो या जर बघूचा तुमका तर व्हिडिओ असेच कंटिन्यू राहा.
विवेक इकडे
नाश्ता करून परत ये.
तर मित्रांनो, अभि जसे पुढे येलो आमका सरडो गावलेलो म्हणजे आज दुपारचं काम तमाम झालेला. हे जरड्याची जाग होती आणि खतरनाक आता कुर्ली धरतलो.
कुर्ली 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 धर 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 रे कुर्लो
कुर्ली हा का कुर्लो?
बघलं खालतो खाल.
कुर्लो कुर्लो
पोरावालो. अरे तो सोड त्याका,
चावी बाहेर सोड सोड पोराच रे ते का
पोरावालो आ.
पोरावाली हा रोन आहे री.
चला आता पोरा लायल्या ना कुर्ली, बारकी कुर्ली भेटलेली आहे परत एकदा.
ठीक आहे.
ही बघा बारकी कुर्ली.
आकाश दिसता भारी.
तर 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 मित्रांनो, पुन्हा एकदा माळावर तुमचं स्वागत असा. माळावर चालला सध्या असंच चालला, टंगळ मंगळ चाललेली असा.
सकाळचे वाजले 7.
सकाळचे 6:30 वाजले, 6:30.
सकाळचे 7 वाजून गेलेले असत. नाश्ता बिष्टा सगळा केलेला आणि जो प्रवास सुरू झालो तो काय संपणार नाही. गेली 1.5 तास गाडी कुत्र्यासारखी चालवतो.
टाइम पुढे जाणार नाही.
पण खरं सांगायचं तर हैराण झालेलो आजीव.
तो बघा हैराण झालो आणि तो कसो फिरता तो बघा तडे. यो माणूस, यो माणूस
घडी खराब झाली, 12 वाजलेले दाखवतात.
<laughs>
माझ्या घडी में तो मेरे टाइम ही नहीं दिखा रहा. सगळं प्रॉब्लेम लावून.
आणि यो बघा माणूस, यो माणूस बघा कसो बसलो तो गुंड्यार, एकदम फुल पोज देऊन.
हा
कालच कट मारून येलो, आज फिराक जाऊचा म्हटलं कालच.
चला जाऊया नेक्स्ट एका जाऊया.
किन्या जरा दाखव तुझा काय तर नवीन काय ता.
Mullet cut.
<laughs> Irfan भाई स्पेशल
या ठिकाणी वेताळ मंदिर आहे, तू दाखव जरा पाठीमागे.
या ठिकाणी वेताळ मंदिर आहे.
क्षेत्रपाल श्री वेताळ.
ओके, सो चढाई तर सुरू झालेली आहे, पण अर्धो गड चढतास शरीरावर
तो नाही अजून.
5 मिनिटं झाली.
5 मिनिटं गड चढता शरीरान प्रश्न विचारायला सुरुवात केलेली होत.
5 मिनिटात अर्धो गड गेलो.
आणि खा KFC, आणि खा बर्गर, आणि खा डॉमिनोज. उकडो भात खाल्लेलो तर इतक्या गड चढलेलो आपण. एकदा काय गड फते झालो की पिठला भाकरी आजीन खाली चांगला ना.
पिझ्झा है की नाही पिझ्झा मेवणी होई. परम मित्र प्रथमेश गुंजाळ. हा ए व्हिडिओ चालू कर किने दाखव बरा पुढे लाईव्ह. 3 दिवसाचा ट्रेक येतो.
जरा जाऊ द्या.
ओके, कुठे गेलो आपण? हा ओके, तर हा आहे मेन दरवाजा, बघू शकता
घनगड
घनगडाचा हा मेन दरवाजा. आणि इथे छोटासा धबधबा
निसन लायले या निसन तडा शिडी.
आणि चढाक निसान आहे, तिथनं वर चढण्यासाठी निसान लावलेली आहे.
हे बघ, हे ट्रेकिंग येतात गडावर, या खूप महत्वाचं.
ओके, तर प्रथमेश आणि एका ठिकाणी गेल्या जिथे वरच्या साईडनं जो दगड आहे ना तो स्लाइड होऊन खाली इलेलो आहे. बरोबर ना? स्लाइड होऊनच खाली इलो ना? हा ओके.
पाल पाल.
तर ह्यो तो दगड असा जो स्लाइड होऊन खाली इलेलो आहे.
चढला रे.
बघू शकतास तुम्ही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. ओके, ह्यो तिथून कट झालेलो पटपडा आणि ह्यो इथे येऊन थांबलेलो. ट्रेकिंग जर कॅम्पिंगला इलो तर एक नंबर गोष्ट. इथे मस्त की चूल लावायची कॅम्पिंगसाठी, खतरनाक. आता काय करायचं प्रथमेश? आता खंय जाऊया? खंय जाऊया आता?
वरती जायचं.
त्या निसनीवर ना पुढे जाऊचा. ठीक आहे.
नेसनीवरून.
हॅलो निसनी.
हे ते निसान असा इथनं ही अरेंजमेंट केलेली आहे इथून वर जाऊच्यासाठी. आणि निसनिंग मस्त आहे की धरूक पण आहे बघा. चला हळूहळू वर जाऊया. ते जमावून या रे.
काय नाही, त्या पार्लेचा ह्या टाक.
हा मग एकदम खतरनाक हा इथे.
हॅलो गाईज,
आता इथे आवाज घुमताय हो बघा, बारीकशी हात आहे पण. आणि एकदम हात पकडू असा. ओके, तर गणव आता खाली या, गणो खालनं वर येता. तुझं सेपरेट व्हिडिओ चालू हा, तू ये तू.
हे सेपरेट व्हिडिओ, सेपरेट म्हणजे असो. हा
तू ग्रुप म्हणून सेपरेट होशील.
हो ये, हा ये. गणो काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी सांगता, त्याच्यासाठी त्याका सेपरेट एक टेक होया.
कसं चढायचं दाखवतो, कसं चढायचं.
हा
म्हणजे आम्हाला इन्क्लूड नाही करायचं त्याला.
म्हणजे गण्याक बाकीच्याकडे घेऊचं नाही होतो, स्वतःच काहीतरी तांबडा करून दाखवायचा असा काहीतरी. हा गण्या ये.
सेपरेट
हे गणो आता धाप धाप लागली आहे गण्याक. आणि गणो एक पण एडिट करतो ह्यो धाप बीप जो इफेक्ट आहे चेंज होतो नंतर.
झाली ती सेपरेट इली.
इली इली गण्याची बालिश साडी.
ओके, तर इथनं आता आपण पुढे जाऊया.
कणमणी तूड गँग किती जण भाऊ? एक अर्ज हाय.
थांब थांब ना दादा, दादा जरा जायला जा ना तिकडे.
दादा दोन खालून येते जरा, एक मिनिट थांब जरा.
हो येऊ दे.
ओके, गण्यान त्यांना सांगितलेला एक मिनिट थांब. मी प्रथमेश आणि विनायक ऑलरेडी तिकडे वरती गेले. आम्ही आपले हळूहळू हळूहळू चलतो आणि
इथे गाणं नाही पाहिजे ना
खया
त्यांका सांग.
त्यांका सांगायची गरज नाही.
खाऊ झाला.
देव इथं दगडावर त्या.
हा जरा बुळबुळीत झाला आहे बघा.
एक किन्या
अशा ठिकाणी पाय ठेवणं जरा डेंजर हा, बुळबुळीत हा.
कणमणी
किन्या येता बघा खालतून.
किन्याचं सेपरेट
आणि
पाण्याचा हौद टाकी इकडे तुम्ही बघू शकता, पाण्याचा हौद.
हा पाण्याची पुरा म्हणजे जुन्या ह्याच्यात कशी टाकी बिकी बनवायची खतरनाक. एवढ्यावरती आधी पाणी भेटणं म्हणजेच मोठी गोष्ट हा.
त्याची 2-3 टाकी आहेत.
इथे हे दगडातच कोरलेले आहे टाकी आणि ह्याच्या पुढे पण एक काय हा. आणि आता ह्याच्यानंतर जो व्ह्यू असतो ना तो एकदम खतरनाक व्ह्यू असतो, कारण इथे गेल्यावरच बघ बघा ही वाट म्हणतात नेक्स्ट हा, पण धुक्या इलेला खतरनाक हे गळ्यास.
आताची हे धुका बघा. धुको हा पण तुको नाही.
धुक्या हा पण तू कोण आया?
आमचा एक मित्र तू काय योग नाही आजच्या आमच्या ट्रेकला
माझ्या मते धुक्या हा म्हणाला तू कोण आया?
ना इथपर्यंत मी इलेलो असं.
ये गाण्या इलो चालू केलं व्हिडिओ.
प्रथमेश इलो आणि विनायक इलो, त्यांची वाट बघतो आम्ही कधी येतात,
व्हिडिओ काढ नाही परत जाऊ का खाली तो.
कशापर्यंत नाही शब्द गलपटाक लागले आमचे. कशा प्रकारे गणो येतात आता बघूचा मागा आता.
इलो
ओके, पण तिथनं जा समोरून जर धुक्या येतात एकदम अविश्वस्मरणीय आणि शब्द ती पते एकात दुसरं. आपल्या मालवणीत काय म्हणू शकतो का? हा, आपल्या मालवणीत काय बोलू शकतो आपण?
मालवणीत शब्द मनात गेलो तर खतरनाक.
शेकोटीचो जो धूर असता, शेकोटीचो धूर, त्या धुराच्या पुढचा काम आहे.
शेकोटीचो धूर त्याच्यापेक्षा खतरनाक हा काम.
पण फुल एन्जॉयमेंट घेऊन पोर चढतात, फुल एक्सायटेड.
की बालकिल्ल्याचो मेन दरवाजो हा. As per Vinayak analysis तो म्हणता की हो मेन दरवाजो असा खयो, पण विनायक एवढं छोटं मेन दरवाजा असाक शकता का?
बालकिल्ल्याचो मेन दरवाजो असा माका वाटता.
बालकिल्ला म्हणजे
बालक तिथे राजा राणी रावतात, तिथे माल असता त्यांचो.
तो बालकिल्लो.
बालकिल्लो गाड्याच्या एकदम लास्ट टोकावर असता.
ओके. आणि आता जोरदार धुक्या आपणाक दिसाक लागलेला, कारण जसं आपण हाय अल्टिट्यूडला येतो तर तसे धोक्याचा हा ह्या वाढत चाललेला.
ॲज पर माय नॉलेज. बारीकशी गुफा, गुफा म्हणजे
एकदम टॉपच्या स्पॉटला मी आता पोचलोय आणि माझ्या जस्ट उजव्या साईडीक असा ही एकदम खतरनाक एकदम खालीपर्यंत पसरलेली दर्या राईट साईडला, सॉरी त्याच उजव्या साईडला, राईट साईडला. आणि प्रथमेश आणि पुढे गेल्यात, ते कुठल्या स्पॉटला गेल्यात आणि काय करतात जरा बघते आता. आणि याच्यानंतर आजची ट्रेक आपली ह्या व्हिडिओनंतर, म्हणजे आता जसं जसं पुढे आपण जातलो तसं तसं ह्या व्हिडिओनंतर ही ट्रेक संपतली. तर ओके. आणि आता इथे एक सपाट अशी जागा असा, इथे एकदम रिलॅक्सेशनसाठी एकदम खतरनाक जागा आणि पोर एकदम बसून चिल मारतात and खतरनाकच एक नंबर, म्हणजे
ओ my God, मस्त.
खतरनाकच. शॉपरा गेल्यासारखं वाटला, मनोहर म्हणा संतोष गडार गेल्यासारखे वाटला, रांगणा गडार गेल्यासारखे वाटला. काय बत्या कसला हा वाटता हो, एकदम खतरनाक. म्हणजे आजचा दिवसच आपलो हे आलो.
फ्रंट कॅम.
प्रकारे आजची ट्रेकिंग संपलेली हा आणि परतीचे पाऊला हळूहळू घराच्या दिशेन वळलेली आहेत. इथनं जर आता व्हिडिओ बंद करूची लागते वाटतं, कारण खूप खतरनाक वाट हा, विदाऊट रस्तो एकदम वाट, एकंदरीत रस्तो वाट जा काय म्हणायचं आता म्हणा जरा टफ वाटली, कारण रिस्क फॅक्टर मोठो हा. तशी पावला ठेवूक चांगली वाट हा, प्रिकॉशनरी जर तुम्ही येशात तर ओके आगड. बाकी
आपणच बोलूया काय रे व्हिडिओ मध्ये.
माझ्याकडे संपव.
ओके, तर अशा प्रकारे आजच्या ब्लॉगची समाप्ती होत असा. आमका द्या रजा आणि दुसऱ्या व्हिडिओंसाठी, नवीन व्हिडिओंसाठी जर तुमका आमचे व्हिडिओ जर बघूचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करूक मात्र विसरा नका. चला तर बाय बाय.